वैष्णवी हगवणेचं लग्न झालेलं असताना वैष्णवी प्रेम प्रकरणामध्ये होती. वैष्णवीचं दुसऱ्या एका मुलासोबत प्रेम प्रकरण चालू होतं. चॅटिंग ही त्यांची दररोज व्हायची आणि ही चॅटिंग शशांकला माहीत झाली. शशांक म्हणजे तिचा नवरा आणि त्या मुलानं म्हणजे ज्या वैष्णवी सोबत प्रेम प्रकरण चालू होतं त्या मुलानं वैष्णवीला नकार दिला. त्याचा कुठंतरी साखरपुडा झाला आणि त्याच्यामुळे वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केली. कुठेही तिला घरच्यांचा छळ होत नव्हता किंवा पैशामुळे तिला छळलं जात नव्हतं. अशा प्रकारचा युक्तिवाद हा वैष्णवी हगवणेच्या विरोधातल्या वकिलानं कोर्टामध्ये काल केलेला होता. मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये चॅटिंग काय समोर आली आहे का, काय नेमकं या प्रकरणामध्ये घडत आहे आणि एका व्यक्तीला मेल्यानंतर सुद्धा कशा प्रकारे बदनामीचं षडयंत्र या वकिलानं केलेलं आहे, नेमकं घडलंय काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत असतो. मित्रांनो, vaishnavi hagwane प्रकरण, ज्या प्रकरणामध्ये अख्खा महाराष्ट्र आज भावूक झालेला आहे. कुठंतरी एका मुलीची कशा प्रकारे छळ करून आत्महत्येला तिला भाग पाडलं, कशा प्रकारे तिला छळण्यात आलं, कशा प्रकारे तिच्या अंगावर वळ उमटण्यात आले, तिला पाईप पाईपनं मारण्यात आलं आणि हे सगळं झालं असताना, जिवंतपणे हे सगळं घडलेलं असताना आज ती मेलेली आहे. तिनं या सगळ्याला कंटाळून आत्महत्या केलेली आहे, स्वतःचा जीव दिलेला आहे. परंतु अजून सुद्धा या सगळ्या माणसांकडून तिचा छळ होतच असल्याचं दिसून येतंय. कारण कोर्टामध्ये जो काही युक्तिवाद झाला त्या युक्तिवादामध्ये वैष्णवी हगवणेच्या चरित्रावर आता सवाल उपलब्ध केले जात आहेत आणि असं सांगितलं जात आहे की त्या मुलीच्या म्हणजे वैष्णवीचा एका मुलासोबत प्रेम प्रकरण चालू होतं, त्यांची दररोज चॅटिंग व्हायची आणि ही चॅटिंग जी पकडली ती म्हणजे तिचा नवरा असणारा शशांक हगवणे यानं त्याची चॅटिंग पकडली. मग याच्यात सत्य काय आहे किंवा एका माणसाची इज्जत राहील का नाही हे सगळं वाऱ्यावर हाणून या वकिलानं अशा प्रकारचा युक्तिवाद हा कोर्टात पैशामुळे केलेला दिसतोय. कारण अख्खा महाराष्ट्र बोलतोय आणि तिच्या घरच्यांनी सुद्धा म्हणजे वैष्णवीच्या घरच्यांनी म्हणजे वैष्णवीच्या वडिलांनी, कसपटे कुटुंबियांनी हे सगळं काही हाणून पाडले. तर कशामुळे हाणून पाडले? तर वैष्णवीच्या चारित्र्यावर जे काही डागाचे शिंतोडे यांनी उडवण्याचा प्रयत्न अगदी ती मेलेली असताना सुद्धा केलाय. तिचा छळ जीवनभर तर केलाच, परंतु तिनं आत्महत्या केलेली आहे, ती आज आपल्यामध्ये नाहीये, तरी सुद्धा हे छळ करायचं काही सोडत नाहीयेत. ते वकिलाद्वारे आज छळ कोर्टामध्ये जनतेसमोर सुद्धा त्यांचा चालू आहे.
आणि यामध्ये आता कसपटे कुटुंबियांना असं सांगितलेले, हगवणेकडून सांगितलं होतं हगवण्याच्या वकिलांनी की आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, आम्हाला त्यांच्याकडून गाडी मागण्याची किंवा वैष्णवीच्या कुटुंबियाकडून गाडी मागण्याची काहीही गरज नव्हती आणि कधीही आम्ही वैष्णवीच्या कुटुंबाकडून असं बळजबरीनं गाडी मागितली नव्हती. त्यांच्या खुशीनं, त्यांच्या इच्छेनं आणि त्यांच्या बक्षीस म्हणून दिलेली आहे, अशा प्रकारचं त्या वकिलाचं म्हणणं होतं किंवा हगवणे कुटुंबाचं म्हणणं होतं. मित्रांनो, या सगळ्या युक्तिवादाचं खंडन हे वैष्णवीच्या कुटुंबियाकडून झालेले. ते म्हणजे कसं, तर त्यांच्याकडे कुठलीही पाच कोटीची गाडी नाही आहे. मी जे काही तीस लाखाची गाडी बुक बुक केली होती ती गाडी मी घेणार नाही, लग्न मोडेन, लग्नातून उठून जाईन, तुझी सगळी इज्जत घालवेन, ती गाडी जाळून टाकेन, अशा प्रकारचं वक्तव्य मला समोरून आलं आणि मला दबाव टाकण्यात आला की फॉर्च्युनर गाडीच तुम्हाला द्यावी लागेल लग्नामध्ये, नाहीतर मी लग्न करणार नाही. आणि वैष्णवीचे आधीच दोन लग्न मोडले होते, त्याच्यामुळे मी टेन्शन मध्ये होतो आणि त्याच्यामुळे मी काही फॉर्च्युनर जे काही त्यांच्या मागण्या असत्या त्या मान्य केल्या. वैष्णवीचं प्रेम प्रकरण होतं आणि याच गोष्टीमुळे कुठंतरी मला फॉर्च्युनर द्यावी लागली. या सगळ्या आरोपांचं खंडन त्यांनी केलं आणि शेवटी कसपटे कुटुंबीय सुद्धा आता रडायला लागलेले. ते कशामुळे रडायला लागलेले? कारण आपल्या मुलीचं एवढं काही छळ करून यांनी मारण्यात तर आलंच, हात तिला मारण्यासाठी प्रवृत्त करण्यात तर आलंच, परंतु जी की मुलगी आज आपल्यात नाही आहे, ज्या मुलीला आपलं स्वतःच जीवन संपवलंय, ज्या मुलीसाठी आपला जीव तळतळ होतोय, तीच मुलगी आपल्यात नाही आहे आणि तिच्या चारित्र्यावर कुठंतरी आज या वकिलाकडून किंवा वकिलांना जे काही सांगणारे हगवणे कुटुंबियाकडून अशा प्रकारचे शिंतोडे उडवले जात आहे, तिच्या चारित्र्यावर कुठंतरी शंका घेण्याचं काम अशा लोकांकडून होतंय. त्याच्यामुळे कसपटे कुटुंबीय सुद्धा काल रडला होता आणि कोर्टामध्ये हे सगळं काही ऐकून त्यांचं हृदय अगदी भरून आलेलं होतं. आणि या सगळ्या आरोपीचं आरोपाचं सगळं खंडन केलेलं असताना आता कुठंतरी हगवणे कुटुंबियानं जे काही पुढे आणलेले हे सगळं काही ज्या काही गोष्टी बोलल्या त्याच्यामध्ये कुठंतरी तथ्यता आहे का, नेमकी तथ्यता समोर येते का, खरं खोटं काय आहे हे येणाऱ्या काळात तर समजणारच आहे. आणि आता हे समजेलच की वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये नेमकं घडलं काय होतं आणि या घडण्यामागे ह्याचा नेमका मेन हात कोणाचा आहे, या सगळ्या गोष्टी आता पुढे लवकरच येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या नवीनच्या प्रकरणामुळे किंवा या नवीन युक्तिवादामुळे नेमका या प्रकरणामध्ये फरक काय पडेल? वैष्णवीच्या जीवनावर जे काही प्रश्न उपलब्ध केलेले, चारित्र्यावर प्रश्न उपलब्ध केलेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.